नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अतिशय पौष्टिक तसेच वजन कमी करण्यासाठी उपयुक्त मल्टीव्हिटॅमिन सॅलड कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. यामध्ये आपण मोड आलेले कडधान्य, शेंगदाणे, भरपूर काकडी, टोमॅटो हे सर्व पौष्टिक घटक वापरलेले आहेत. मोड आलेले मूग आणि हरभरे याचे सॅलड बनवण्यासाठी मोड आलेले मूग आणि हरभरे घेतलेले आहेत. काकडी, पुदिन्याची पानं बारीक चिरलेली, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, टोमॅटो, गाजर, लिंबू घेतले, लिंबाची अर्धी फोड घेतलेली आहे, शेंगदाणे वाफवून घेतलेले आहेत, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा मिरची पावडर, चाट मसाला, जिरे पावडर आणि पिठी साखर घेतलेलं आहे. आता सर्व यामध्ये मिक्स करून घेऊया. आता सुरुवातीला यामध्ये आपण हे सर्व भाज्या ह्यामध्ये घालूयात. सर्व भाज्या घातलेल्या आहेत, वाफवलेले शेंगदाणे, चाट मसाला, मिरची पावडर, मीठ, जिरे पावडर आणि साखर हे पण यामध्ये मिक्स करून घेऊया. त्यावरून लिंबाची रस पिळून घेते. आता हे सर्व आपण स्पूनने मिक्स करून घेऊयात. मोड आलेले मूग, हरभरे, शेंगदाणे, बाकी सर्व साहित्य मिक्स करून घेतलेले आहेत. आता यामध्ये बारीक शेव घालूयात. शेव घालून मिक्स करून घेऊया. आपलं मल्टीव्हिटॅमिन सॅलड तयार झालेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.